दक्ष बाबा काय झालं हे?
अरे काय गरमी चिमणा चिमणा.
लालबागच्या राजाचा गणपती बाप्पा. सो हे गाईज, काय बोलतो पब्लिक, कशा असेल तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल मध्ये. ज्याचं नाव आहे जयेश ब्लॉग. तर काय म्हणता मंडळी, थंबनेल बघून समजलं असेल ह्या ब्लॉग मध्ये आपण काय राडा घालणार, काय धुणं घालणार ते. काहीच ब्लॉग एंड पर्यंत बघा. आज आपण जाणार आहोत लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला आणि मी तर भाई फर्स्ट टाइम चाललोय, तर मला खूप एक्सायटेड आहे. आणि आता सकाळची पहिले साडेनऊची ट्रेन पकडून आपण चाललो ठाण्याला. या ब्लॉग मध्ये कोण कोण असणार आहे ब्लॉग एंड पर्यंत बघा, सगळं काही समजेल. Let's go. तर चला काही दीपिकाला माहिती नाही मी स्टेशनला आलोय, मी दीपिकाच्या मागे आहे. आपण तिला धप्पा देऊया. बघितला काय याला शर्ट, काय फायदा नाही, पचका झाला माझा. आणि आता आम्ही ठाण्यावरून जाणार आहोत कुठे जायला? चिंचपोकळीला. आणि मी तुला नेणार आहे तर गपचूप चल, म्हणजे मला काय माहिती नाही, ते बघू आता पुढचं पुढे. आणि आपल्यासोबत कोण असणार आहे तर ते समजेलच. Let's go, चला राडा करूया. तर चला गाईस, आता आपल्या सोबत आहे आपल्या सगळ्यांचा लाडका, सॉरी सॉरी पोरींचा लाडका म्हणजेच दक्ष. आणि आता आम्ही इथून चाललोय लालबागला आणि पाच मिनिटं लागणार तो आम्ही वॉकिंग करत चाललो चालत चालत. लाईन बघू शकता, बेफाट लाईन आहे. आता आम्ही तिघांनी विचार केला काय करायचं, तर आपण काय ह्याच्यावर सोल्युशन काढणार ते लगेच सांगूच तुम्हाला एक दोन मिनिटात. तर पाहत राहा काय होतंय पुढच्या एपिसोड मध्ये ते.
ऑफिस ऑफिस.
काही लाईन बघू शकता, पक्की लाईन आहे बाबा, आवरी गर्दी ना, काय सांगू आता. तुम्ही बघू शकता आता पक्की गर्दी आहे इकडं. आता नक्की आम्हीच कन्फ्युज झालो, कारण का मी तर पहिल्यांदा आलोय. चला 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 चला.
हा बघा एक ब्लॉगर.
दीपिका हरशीला सावकाश. तर चला बघूया, जाम पक्की गर्दी आहे, पुढं जाऊ. तीन नंबर बिल्डिंगची तर बोलवलाय, बघू आता आपण व्ही I P आतमध्ये शिरलोय तसंही. वरनं गर्दी बघू शकता, पक्की गर्दी आहे. बघू आता पुढे जाऊन काय होतंय ते. काहीच बघू शकता, पक्की लाईन आहे आणि या साईडून आपल्याला आता पुढे जायचं आहे. तर आता बघू कसं आपल्याला दर्शन वगैरे करायला भेटतंय तसं. ए भांडण नको, भांडण नको, भांडण नको. काहीच तर आता आपल्याला डायरेक्ट व्ही I P दर्शन आहे म्हणून एवढं काय जास्ती गर्दीतून जायला नाही लागत आहे. बट तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला या ब्लॉगमध्ये लालबाग राजाचं दर्शन भेटेलच. चला.
काहीच बघू शकता कसे आम्ही सगळेजण आलोय इथं. सगळे ढकला ढकला चालू आहे. भाई काय विषय?
धीरे धीरे झालंय फुल.
शंभर टक्के दादा तो आहेस म्हणजे होणार सक्सेसफुल. अरे हो हो बाई, चुचुंदरी कुठं शिरते बघ, चुचुंदरी मरशील ना आतमध्ये. काय जागा आहे का त्याच्यात? शिरते मोठी. पक्का गर्दी आहे, पक्का गर्दी आहे का विषय आलाय. हेच पण तुम्हाला एक सांगतो, ज्यांची हाईट अशी बुटकी आहे ना दीपिका सारखी, त्यांचं हे बघा असं होणार हा, या गर्दीत हाल. हे बघा, चला बरोबर आहे. पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे. बार भेट होते दादा, बुकिंग टेंगुल. चला काही पिक्चर संपला. Next episode. लालबागच्या राजाचा, लालबागच्या राजाचा, गणपती बाप्पा. काहीच ते काका आहेत ना, त्या लहान पोराला मागणं पुढपर्यंत खांद्यावर उचलून घेऊन आले आणि त्यांनी बुटं पण घातलेत. थांबा ताई एक मिनिट. तर आम्ही त्यांना बोललो का त्यांनी बुटं घातले, तर ते बोलतात लहान आहे. मग काय पुढच्या वर्षी मी काय त्यांना दुधाची बाटली घेऊन येऊ का आता? आयला लहान म्हणायला दुधाची बाटली घेऊन येऊ आता मी. आम्ही काय बोलतो, ओ ऐका ना, आता एवढ्या हसताय तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
म्हणजे उद्या तुम्ही दिसाल पण.
टीव्ही मध्ये.
चला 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 चला. ए, अरे दक्ष बाबा काय झालं हे?
अरे काय गरमी चिमणा चिमणा गुलीका धोका बुलकी टेंगुल झालाय.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
काही बघू शकता काय घसरा गचडी आहे सगळीकडे, पक्की लाईन, एवढी बेकार लाईन आहे ना काय सांगू. त्या बाईला स्टोरीचा पडल्या आणि हो दे स्टोरी, हो दे राडा. काहीच बघू शकता फायनली एक तासानंतर आम्ही लोक वरती चढलोय आणि गर्दी बघू शकता दोन्ही साईडला मजबूत पब्लिक आहे, मजबूत नाही बोलूच नाही सगळं बघा, दोन्ही साईडला मजबूत पब्लिक आहे. आणि आपल्याला आता व्ही I P दर्शन असल्यामुळे आपण इतक्या पटापट तरी आलोय. आता इथून खालती उतरू. काहीच आता आपल्याला बाप्पाचा फायनली दर्शन होणार आहे. काहीच बघू शकता इकडे बाप्पा आहे, पण आपल्याला असा नीट दिसणार नाही कारण का इथे स्लायडिंग वगैरे म्हणून. आणि तिकडून ती लाईन आहे, व्हीआयपी लाईन आहे, व्हीआयपी लाईन बघू शकता किती भरले, ती पक्की भरले. काही जिकडून बघू शकता काय अवस्था आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघू शकता काय अवस्था आहे. टाकला टाकला टाकला. आता एकाचा पण लॉट पुन्हा काय सांगू आता बघा किती गर्दी आहे. आले तू उड्या बिड्या मारतात डायरेक्ट. ए भाई हा डायरेक्ट बाहेर घे. तर काय आता इथे येऊन परत अर्धा तास आमचा असंच गेलाय ओरडा ओरड करत. हे बघा या आमच्या इकडं बाकी सगळ्या मैत्रिणी मित्र, बाकी आमची इथं युट्यूब फॅमिली आहे इकडं. बघू आता काय होतंय, कोण वरती चढलं का फक्त आम्ही वरडतोय. हे बघा, हे बघा, हे बघा परत चढतंय, हे बघा परत चढतंय. ए, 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 ए! उतर उतर, आम्ही काय येडवून थांबलं काय? मग आम्हाला काय माहिती नाही, गप असं बिप काय नाही. बाहेर काढ त्याला, ए बाहेर काढ त्याला, बाहेर काढ सगळ्यांना. बाहेर यायला काय येडो का आम्ही इथं? भाई दोन तासापासून उभे का येडो का इथं आम्ही? यांना बाहेर टाकल, बाहेर काढ यांना, यांना बाहेर काढ, सगळ्यांना बाहेर काढ, बाहेर काढ यांना बाहेर काढ. आम्ही इथं दोन दोन तीन तीन तास थांबलो का येडवून थांबलो काय? मग आम्ही पण येऊ असे उड्या मारत. भाई दोन दोन तास थांबून काय येडो का आम्ही इथं? भेंडी पावर आमची इकडे. हे वाढ रे, झाला झाला समाधान झाला तुझा. भेंडी आमच्या वाग. धन्यवाद भावा. ए गुली का धोका.
काहीच गर्दी बघू शकता अजून किती आहे. आणि अशा गर्दीत आपलं दर्शन झालंय फायनली पाच सहा तासानंतर. आणि इथून आता आपल्याला आउट बाहेर जायचंय. चला बोला गणपती बाप्पा मोरया. चला आलं दर्शन भाई, आला टॉप आपण क्वालिटी भाई. ओढ उड्या मारल्या, कशा उड्या मारून काढल्या भाई, नादच केला आपण. गणपती बाप्पा मोरया. चला कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये, अजून जाम गणपती बघायचं आपल्याला. गाईज आम्ही जेव्हा सकाळी सातला आलो तेव्हा आमचं दर्शन आता आता किती वाजले असतील?
हा बारा.
आता बरोबर बारा वाजले. शपथ फोन पण फुटला. काहीच असू द्या, दीपिकाचा वॉच हरवला, असू द्या. पण काय आता जर आम्ही आता आलो असतो ना तर आम्हाला जाम लेट दर्शन भेटलं असतं, कारण का अजून जाम गर्दी आहे बघा. आम्ही इतक्या लवकर आलो ना म्हणून आम्हाला एवढं चांगलं तरी दर्शन झालं. आणि तुम्हाला सुद्धा चांगलं दर्शन झालंय. जितक्या जणांना ब्लॉग शेअर करता येईल तितक्या जणांना ब्लॉग शेअर करा आणि सगळ्यांना लालबागच्या राजाचं दर्शन करा. चला जय एकवीरा, लालबागच्या राजाचा विजय असो.
जय श्रीराम, विजय सो.